नागरी हवाई वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी इंडिगोच्या व्यवस्थापनाची भेट घेऊन इंडिगोची विमान उड्डाणं सुरळीत करण्यासंदर्भातल्या परिस्थितीचा आढावा घेतला. इंडिगोचे मुख्य कार्यकारी अधिकारी पीटर अर्बारी यांच्या संदर्भात माहिती द्यावी अशा सूचना देण्यात आल्याचं नायडू यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. विस्कळीत झालेल्या विमान उड्डाणासंदर्भात 6 डिसेंबरपर्यंतचे तिकिटाचे पैसे परत करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. उर्वरित पैसे परत करण्यासंदर्भातल्या कामाला गती देण्याचे निर्देशही देण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. दरम्यान इंडिगो विमान कंपनीनं आपल्या वेळापत्रकाचं पालन कार्यक्षमतेनं न केल्याबद्दल त्यांना सर्व क्षेत्रांमध्ये विमानाची उड्डाणं 10% कमी करण्याचे निर्देश नागरी विमान वाहतूक महासंचालनालयानं दिले आहेत. इंडिगोनं आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपलं सुधारित वेळापत्रक सादर करावं असं या निर्देशांमध्ये म्हटलं आहे. या संदर्भात महासंचालनालयानं इंडिगोला नोटीस पाठवली आहे. नोव्हेंबर महिन्यात इंडिगोला 64,000हून अधिक उड्डाणांसाठी मान्यता दिली होती. मात्र प्रत्यक्षात कंपनीनं 59,400हून अधिक उड्डाणं केली, तर महिनाभरात 951 उड्डाणं रद्द करण्यात आली असं यात म्हटलं आहे. इंडिगोच्या परिचालन संकटामुळे उद्भवलेल्या परिस्थितीचा आणि त्याचा प्रवाशांवर झालेल्या परिणामाचा आढावा घेण्यासाठी नागरी विमान वाहतूक मंत्रालयाचे संयुक्त सचिव मधुसूदन शंकर यांनी काल मुंबई विमानतळावरच्या टर्मिनल 2ला भेट दिली. परिस्थिती आता नियंत्रणात आल्याचं संयुक्त सचिवांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. इंडिगोची उड्डाणं रद्द झाल्यामुळे 2.5 लाखांहून अधिक विमान प्रवाशांवर थेट परिणाम झाला आहे असंही ते म्हणाले.